नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी आहे सुशिक्षित बेरोजगारांसाठी. मागील पाच वर्षात चार हजाराहून अधिक युवकांना नोकरीची संधी दिली असून यापुढे सुशिक्षित बेरोजगार तरुणांसाठी खास नोकरी कक्ष स्थापन करणार असल्याची माहिती शिवसेना जिल्हा प्रमुख तथा संभाव्य उमेदवार कुणाल दराडे यांनी दिली आहे. येवला लासलगाव मतदारसंघातील तरुणांना विविध नामांकित कंपन्यात आपल्या शैक्षणिक पात्रतेनुसार नोकरी मिळावी यासाठी कुणाल दराडे फाउंडेशन मागील पाच वर्षापासून सक्रियपणे कार्यरत आहे. या कालावधीत कुणाल दराडे फाउंडेशनसह मातोश्री जगदंबा शैक्षणिक संस्थेच्या मात माध्यमातून सुमारे चार हजार युवकांना नामांकित कंपन्यात नोकरी मिळवून दिली आहे. याशिवाय स्वतः कुणाल दराडे यांच्या पुढाकारातून मातोश्री व जगदंबा शिक्षण संकुलात नामांकित कंपन्यांमध्ये प्लेसमेंटचे आयोजन करून दरवर्षी पाचशे युवकांना नोकरी मिळवून दिली आहे. पुणे, मुंबई, नाशिक, बँगलोर, सुरत आदी ठिकाणच्या नामांकित कंपन्यात ही मुलं आजही सेवा देत आहे. प्लेसमेंटच्या माध्यमातून नोकरीला लागलेली अनेक मुले सध्या परजे परदेशात स्थायिक होऊन चांगले पॅकेज मिळत आहे. यापुढील काळात युवकांना नोकरी मिळवून देण्यासाठी पुढचे पाऊल टाकत असून कुणाल दराडे यांच्या वतीनं खास नोकरी कक्ष स्थापन करण्यात आला आहे. दराडे यांच्या कार्यालयात या कक्षाची स्थापना करण्यात आली असून नोकरीच्या शोधात असलेल्या तरुणांनी आपला बायोडाटा व शैक्षणिक पात्रतेची कागदपत्रे या ठिकाणी जमा करावी. उपलब्धतेनुसार त्यांना नोकरी मिळवून देण्याचा प्रयत्न हा कक्ष करणार असल्याची माहिती कुणाल दराडे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे. S K nine Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
नमस्कार. कुणाल दराडे फाउंडेशन या फाउंडेशनच्या माध्यमातून गेल्या तीन वर्षापासून रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात येत आहे. यावर्षी जवळपास पंधराशेहून अधिक युवकांना आपण रोजगाराची संधी उपलब्ध करून दिलेली आहे आणि या तालुक्यामध्ये अजून अनेक सुशिक्षित बेरोजगार त्या ठिकाणी आहेत आणि म्हणून कुणाल दराडे फाउंडेशनने ठरवलं आहे की एक स्वतंत्र कक्ष या रोजगार मेळाव्यासारखा रोजगारासाठी युवकांना संधी देण्यासाठी सुरू करावा. हा निर्णय आम्ही घेतलेला आहे. ज्याला कोणाला नोकरी हवी असेल त्यांनी त्याचा बायोडाटा आमच्या कार्यालयामध्ये घेऊन यायचा आहे. आम्ही त्याला नोकरीची संधी त्या ठिकाणी देऊ. धन्यवाद.